नमस्कार मंडळी, Janije Yadnyakarmच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आषाढ महिना सुरू झाला आहे आणि आषाढ म्हटला की आपल्या घरी तळण केलं जातं. तळणाचे वेगवेगळे प्रकार केले जातात आणि ते ऋतुमानानुसार खावेत असंही म्हटलं जातं. तर त्यातलाच एक छानसा पदार्थ मी आज करते आहे, ते म्हणजे थोडासा ट्विस्ट देऊन तर आपण या गोड पुऱ्या करतो आहे, पण या पुऱ्या मी रताळं आणि लाल भोपळा अशा दोन्ही मिक्सच्या करते आहे, कारण थोडी थोडी भाजी होती दोन्ही आणि दोन्हींचा छानसा उपयोग होणार होता, कारण दोन्ही भाज्या मुळात थोड्याशा गोडूस असतात आणि त्यामुळे त्याच्या अगदी छान लागतात या गोड पुऱ्या. तर त्या कशा करायच्या ते बघूया. थोडं थोडं म्हणजे एक कप साधारण दोन्ही मिळून असेल, त्याच्या फोडी करून घेतल्या मी सालं काढून आणि छानपैकी गुळासोबतच त्याला मी कुकरमध्ये लावलं आहे. भांड्यामध्ये मी पाणी घातलेलं नाही आहे. आता हे जे गुळाचं पाणी आहे तेच मी 3 शिट्ट्यांमध्ये त्याला छान वाफवून घेतलेलं आहे आणि ते गुळाचं पाणी मी एका वाटीत वेगळं काढून ठेवलं आहे. मग आधी एका बाऊलमध्ये ह्या ज्या भाज्या आपण उकडून घेतलेल्या आहेत त्याला स्मॅश करून घ्यायचं छानपैकी. गुळाचा छान गोडूसपणा अजून त्याच्यात उतरतो असं वाफवून घेतल्यामुळे आणि खूप छान होतात या पुऱ्या. तर हे असं सगळं आधी स्मॅश करून घ्यायचं आणि जे गुळाचं पाणी आहे ते त्याच्यात घालायचं आहे, आपल्याला वापरायचं आहे म्हणजे ते. तर मग ते पाणी घालून आपण त्याच्यामध्ये कणिक घालूया. तर ही कणिक मी मोजून एकदम घेतलेली नाही, पण साधारण 1-1.5 कप इतकी असेल आणि जितकी आपल्या त्या भाज्यांमध्ये मावेल तेवढी कणिक आपल्याला घालायची आहे. घट्ट पीठ मळायचं एवढं लक्षात ठेवायचं. त्याच्यासोबतच मी थोडीशी वेलची पूड, थोडीशी सुंठ पूड आणि थोडं जायफळ किसून याच्यात घातलेलं आहे. या तिन्हीचा उत्तम स्वाद याला लागतो. थोडंसं कणभर अगदी मीठ घाला, चिमूटभर, थोडेसे 2 चमचे तुपाचे घाला आणि मस्तपैकी हे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. एक लक्षात ठेवायचं आहे, कणिक जितकी लागेल त्या प्रमाणातच घ्यायची आहे, खूप जास्त पण नाही घालायची आणि खूप कमी पण नाही, म्हणजे सैल नको व्हायला आहे आणि आपल्याला छान घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपण पोळ्यांना जसं पोळ्या करताना भिजवतो त्याच्यापेक्षा थोडं घट्ट, म्हणजे याला लाटताना आपल्याला पुरी लाटताना पीठ लावायला लागू नये इतपत आपल्याला ते घट्ट भिजवायचं आहे. तर आता हे असं छान मळून घ्यायचं आपण. थोडंसं लागलं घट्ट आपल्याला सैल वाटत असेल भाज्यांमुळे त्याच्यातल्या पाण्यामुळे ते थोडंसं सैल वाटू शकतं, म्हणून तसं लागेल असं पीठ आपल्याला वापरायचं आहे. तर पिठाचं प्रमाण थोडं इकडे तिकडे कमी जास्त होऊ शकतं. तर हे असं छान मळून घेतल्यानंतर आपण वरतून पण याला एक थोडासा तुपाचा हात लावून ठेवायचा आणि अगदी वेळ असेल आपल्याकडे तर 10 मिनटं आपण हे असं ठेवून द्यायचं. नसेल वेळ तर लगेच लाटायला घेतल्यात पुऱ्या तरीही चालू शकतं. वरतून लावायला मी थोडी खसखस घेतली. हे बघा, या पद्धतीने एकदम मऊ आणि छान घट्टसर पीठ मळलं गेलं पाहिजे आपलं. खूप सुरेख रंग येतो लाल भोपळ्यामुळे आणि रताळ्यामुळे आणि मस्त गोडी छान येते याला. ओरिजिनल गूळ कमी घालावा लागतो आणि खूप छान या पुऱ्या होतात. जितक्या खुसखुशीत मऊ तितक्याच त्या खूप सुंदर लागतात चवीला. त्याची ओरिजिनल चव आपल्याला घालवायची नाही आहे, त्याच्यामुळे गुळाचं प्रमाण एकदम बेतानी घालायचं. अशा छान पुऱ्या लाटून घ्यायच्या पीठ न लावता. जर तुम्हाला वाटत असेल की हे चिकटतंय तर थोडा तुपाचा तेलाचा हात लावा, म्हणजे त्या पुऱ्या छान लाटता येतात. तेल पण जास्त पीत नाहीत आणि मस्त होतात त्या. वरतून थोडीशी आपण खसखस लावायची आणि एकदा लाटणं फिरवून घ्यायचं, म्हणजे ती खसखस एकदम व्यवस्थित बसते आणि खूप सुंदर दिसतात पुऱ्या. इतकंच नाही तर वाटत नसेल तर खसखस नाही लावली तरी चालू शकतं. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. एवढ्या प्रमाणात साधारण 12 ते 13 किंवा 14पर्यंत पुऱ्या होतात, लहान मोठ्या जसा तुम्ही आकार कराल तसा. अशा छान आपल्या सगळ्या पुऱ्या एकदम आपण लाटून घेतले. तेल गरम करत ठेवायचं आणि पुऱ्या होईस्तोवर आणि मस्तपैकी आपण त्याला तळून घेणार आहे. या पुऱ्या मुख्य म्हणजे खूप छान फुगतात आणि छान मऊ पण राहतात आणि खुसखुशीत पण होतात. वरचं आवरण थोडं खुसखुशीत आणि आतून मऊसर लागतात. खूप सुंदर चव येते याची मुख्य म्हणजे. त्याच्यामुळे तुम्ही हे मुलांना एकदम मस्तपैकी खायला देऊ शकता. मुलांनाही हे खूप आवडेल. तर असा एकदम पारंपरिक पदार्थ आहे या पुऱ्या, म्हणजे एकदम टम्म फुगतात. खूप काही विशेष याच्यासाठी आपल्याला करावं लागत नाही आणि तयारी पण खूपशी लागत नाही. खूप झटपट होतात आणि खूप छान लागतात. तर याचा आस्वाद नक्की घ्या. याच्यासोबत खायला पण काहीही लागत नाही. अगदी नुसत्या पुऱ्या पण आपण मस्तपैकी पटापट खाऊ शकतो. मुख्य म्हणजे या छानपैकी 2 ते 3 दिवस व्यवस्थित टिकतात. छान सगळं शिजलेलं असतं, त्याच्यामुळे प्रवासात पण हे आपण उत्तम प्रकारे नेऊ शकतो, मुलांच्या डब्यात देऊ शकतो. आणि आषाढामध्ये हे आपलं पारंपरिक तळण करणं तर जरुरी आहे आणि ते एकदा करून बघावं. जर तुम्ही याची टेस्ट घेतली नसेल तर नक्की हा पदार्थ एकदा करून बघा, तुम्हाला तो खूप खूप आवडणार आहे. आणि हा व्हिडिओ आणि हा पदार्थ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्हाला काय करायचं माहितीच आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत आणि जर नवीन असाल चॅनलवर तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.